उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेल्या विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व ज्युनियर सायन्स कॉलेज Digras तसेच Vidyabharati English Medium School and Junior Science College Digras येथे वर्ग अकरावी व बारावी विज्ञान विभागात सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश देणे सुरू आहे. सव्वीस जून पासून दैनंदिन सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत शाळेचा वेळ राहील. एन डबल ई टी व जे डबल ई चे क्लासेस उपलब्ध. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्याकरिता बसची व्यवस्था. प्रवेशाकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. हेमंत डुबे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सर्वच एक्झिट पोल मध्ये संजय देशमुख यांच्या विजयावर शिक्कामोर्तब. चार जूनची औपचारिकता बाकी. निवडणूक मतमोजणी पूर्व अंदाजामध्ये ज्यांनी ज्यांनी सर्वे केला अशा सर्व सर्वेमध्ये यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय देशमुख प्रचंड मताधिक्याने निवडून येणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. A B P News, C Voter, T V nine, News eighteen exit poll, N D T V India या सर्व एक्झिट पोल एजन्सीच्या एक्झिट पोलमध्ये महायुती व महाविकास आघाडीच्या जागामध्ये फरक जरूर आहे, परंतु संजय देशमुख विजयी होतील असा अंदाज सर्व संस्थांनी व्यक्त केला असल्याने चार जूनची केवळ औपचारिकता राहिली असल्याचे अनेकांनी मत व्यक्त केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.